बिहारचे सिंघम शिवदीप लांडे. सामान्य जनतेला जेव्हा एक सच्चा, कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिक पोलीस अधिकारी भेटतो, तेव्हा इतर वेळी पोलीस स्टेशनची पायरीही न चढणारी सामान्य जनता एखाद्या चित्रपटाला हिरोसारख्या सेलिब्रिटीचं स्थान देते. हे जर बघायचे असेल तर त्यासाठी पोलीस दलातील शिवदीप वामन लांडे हे सर्वोत्तम उदाहरण आहे. I P S पदावरचा एक कर्तव्यदक्ष प्रशासकीय अधिकारी सामान्य जनतेच्या जीवनात किती मोठा बदल घडवून आणू शकतो हेच शिवदीप लांडे यांनी आपल्याला कामातून दाखवून दिले आहे. महाराष्ट्रातील जनतेला शिवदीप लांडे हे मराठी नाव तितकेसे परिचयाचे नाही. मात्र बिहारमधील प्रत्येक व्यक्तीच्या ओठावर शिवदीप लांडे यांचे नाव आहे. तिथल्या तरुणांच्या मोबाईल व कम्प्युटरच्या स्क्रीनवर त्यांचा फोटो तर मुलींच्या मोबाईलमध्ये त्यांचा नंबर आहे. अनेकांच्या भिंतीवर देवशे देवाशेजारी त्यांच्या शिवदीप लांडे यांची प्रतिमा बघायला मिळते. सामान्य जनतेच्या मनात ते प्रेरणेचा धडा बनून राहतात, तर गुन्हेगारांच्या छातीत त्यांच्या नावाच्या उच्चारानेच धडकी भरते. हिंदी, मराठी सिनेमात दाखवला जाणारा सच्चा पोलीस अधिकारी आपल्याला फार भावतो. आपण त्याला कधी सिंघमच्या रूपात तर कधी चुलबुल पांडेच्या रूपात बघतो. त्याच्यावर जीवापाड प्रेम करतो. त्याच्या त्या काल्पनिक भूमिकेला आपलाच आदर्श मानतो. सिनेमातील अनेक अभिनेते प्रामाणिक पोलीस अधिकाऱ्यांची भूमिका साकारून जनतेच्या मनातील हिरो बनलेले आपण पाहतो. पण हीच सामान्य जनता जेव्हा एका खरोखरच्या पोलीस अधिकाऱ्याला प्रामाणिक पोलिसाच्या भूमिकेत बघते, तेव्हा त्याच्यापुढे सिनेमातील हे सर्व हिरो फिके पडतात. राजकारण्यांच्या दबावाखाली काम न करणारा, नक्षलवाद्यांना पकडणे तोंड देणारा, वाळू माफियांचा कुठलाही मुलाहिजा न ठेवता फोडून काढणारा व एकाच फोन कॉलसरशी क्षणात रस्त्यावरच्या मुलीची अब्रू वाचवायला धावून येणारा पोलीस अधिकारी आपण एवी एरवी चित्रपटांमध्येच बघतो. प्रत्यक्षात असा हिरो असू शकेल यावर सहसा कोणी विश्वास ठेवणार नाही. पण महाराष्ट्राच्या या कर्तृत्ववान सुपुत्राने हे शक्य करून दाखवले. शिवदीप लांडे हे एक असेच अत्यंत प्रामाणिक व डेअरडेव्हिल असेच पोलीस अधिकारी आहेत. त्यांची ओळख बिहारचा सिंघम म्हणून आहे. शिवदीप लांडे नावाची कोणी व्यक्ती I P S आहे ही गोष्ट महाराष्ट्रात तर सोडाच, खुद्द त्यांच्या छोट्याशा गावातही कुणाला माहीत नव्हती. मात्र पाटण्यामधील काही घटनांची नॅशनल टेलिव्हिजनवर दखल घेतली गेली आणि शिवदीप लांडे हे I P S अधिकारी एका क्षणात सर्वांच्या नजरेत भरले. एकाएकी राष्ट्रीय हिरो बनलेला हा रांगडा मावळा महाराष्ट्राच्या कुस्तीतच जन्मलेला आहे. अकोल्यातील जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यामधील पारस नावाच्या एका छोट्याशा गावात शिवदीप लांडेंचा जन्म झाला. अकोला जिल्हा म्हणजेच भीतिशा दुष्काळग्रस्त भाग. नापिकीमुळे शेतकऱ्यांच्या वारंवार होणाऱ्या आत्महत्या या भागात कायमच्याच. शिवदीप लांडे यांचे वडील श्री वामनराव रा लांडे हे सुद्धा एक आणि बहीण आपल्या शिक्षणात खंड पडू दिला नाही. बारावीत शिवदीप यांना शेवगाव येथील कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला होता. पण पुढचं काय हा प्रश्न होताच, कारण इंजिनिअरिंगसाठी काही म्हटलं तरी किमान पन्नास हजार तरी लागणार आणि घरात विकण्यासही काही नाही. शिवदीपच्या आईने अंगावरचे दागिने विकून पैशाची तजवीज केली. अशा परिस्थितीत दिवस काढणे आणि वेळप्रसंगी दुसऱ्यांची पुस्तकं उधार घेऊन जिद्दीनं आपलं शिक्षण पूर्ण केलं त्यांनी. सुरुवातीच्या काळात घरच्या विपरीत परिस्थितीमुळे विविध सरकारी योजनांकडे शिवदीपचे पूर्ण लक्ष असायचे. त्यासाठी तालुक्याच्या जिल्हा कचेरीत त्यांच्या चकरा असायच्या. या काळात त्यांचा प्रशासकीय व्यवस्थेशी थेट संपर्क आला. गरीब माणसाची सरकारी कामात पिळवणूक होते हे त्यांनी प्रत्यक्ष अनुभवलं. गरिबाला सातबाराचा उतारा सहजासहजी मिळत नाही हेही त्यांनी तिथे बघितलं. गरिबाला छोट्या छोट्या कारणांसाठी छळणारे शासकीय अधिकारी मात्र बड्या माणसासमोर गरीब गाईसारखे वाकायचीत. याच काळात शिवदीप यांच्या मनात आपण आपल्यासारख्या या गरीब लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे हा विचार आला. म्हणूनच पुढे I P S अधिकारी म्हणून काम करताना त्यांनी गरिबांना काहीही छळलं नाही. उलट वेळोवेळी त्यांचीच मदत केली त्यांनी. शिवदीप यांच्या व्यक्तिमत्वावर, त्यांच्या विचारांवर सर्वात जास्त प्रभाव टाकणारी व्यक्ती म्हणजे त्यांची आई, ही गीताबाई. त्यांच्या आईचं स्वतःचं शिक्षण फारसं झालेलं नव्हतं, मात्र त्यांनी आपल्या मुलांना नेहमीच उच्च शिक्षणाची प्रेरणा दिली. आपल्या मुलांनी नेमकं काय केलं पाहिजे याचं त्यांना ज्ञान नव्हते, पण त्यांनी काहीतरी भक्कम केलं पाहिजे याचं भान नक्कीच होतं. या जाणीवेतूनच करायचं ते पूर्ण आत्मविश्वासाने, परिस्थितीपुढे हार न मानता करण्याचा विश्वास त्यांनी आपल्या मुलांना दिला होता. शिवदीप त्यांच्यासाठी त्यांची आई हीच त्यांची सर्वात मोठी प्रेरणा होती. त्यांच्या आईनेच त्यांना करिअर निवडीसोबतच त्यासाठी जिद्दीनं तयारी करण्याची हिंमत आणि दृढ विश्वास दिला होता. शिवदीप यांचं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्यांच्या आईने शक्य ते सर्व काही त्यांच्यासाठी केलं आणि त्यांना पदवी मिळाल्यानंतरही त्यांच्यावर घरच्या जबाबदारीचं ओझं न टाकता आपल्या करिअरला मनाप्रमाणे आकार देण्याचं स्वातंत्र्य त्यांना दिलं. इंजिनिअरिंग झाल्यानंतर शिवदीप यांनी यू पी एस सी परीक्षांची तयारी करायचं ठरवलं. त्यासाठी ते मुंबईला आले. आत्तापर्यंतचा त्यांचा प्रवास हा परिस्थितीशी झगडून चालला होता. त्यामुळे मुंबईसारख्या शहरात आपल्याला काय आपलं काय होईल अशी भीती मनात येण्याचा प्रश्नच नव्हता. कल्याणला सुनील धाळकर नावाचा त्यांचा मित्र राहायचा. त्याच्याकडे ते काही दिवस थांबले. पण मुंबईत राहायचं म्हणजे पोटापाण्याचं काहीतरी करायला हवं. नोकरीसाठी प्रयत्न केल्यानंतर त्यांचे ज्युनियर टेलिकॉम ऑफिसर म्हणून सिलेक्शन झालं होतं.
पण मुंबईसारख्या शहरातला खर्च त्यात पूर्ण होत नसे. शिवाय आता घरीही काहीतरी पाठवायला हवे या विचाराने त्यांनी डोंबिवली येथील जोंधळे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये लेक्चररशिप केली. पण या सर्व कामाच्या गराड्यात यू पी एस सीची तयारी मात्र मागे पडत होती. एक दीड वर्षांनी त्यांनी लेक्चरशिप सोडून एकदा यू पी एस सीच्या तयारीसाठी वेळ देण्याचा निर्णय घेतला. पण काही दिवसातच पैशाच्या समस्येमुळे त्यांना पुन्हा एकदा प्रायव्हेट कोचिंगचा आधार घ्यावा लागला. मुंबईतील विविध भागात त्यांनी इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचे क्लासेस घेण्यास सुरुवात केली आणि या सर्व धावपळीत पुन्हा एकदा त्यांचे आपल्या उद्देशाकडे म्हणजेच यू पी एस सीकडे दुर्लक्ष होऊ लागले. त्यांची ही धावपळ आणि तगमग त्यांचे एक मित्र संभाजी काटे यांच्या लक्षात आली. त्यांनी मित्रत्वाच्या नात्याने शिवदीप यांना कोचिंग सोडायला सांगून पूर्ण लक्ष यू पी एस सीच्या तयारीवर केंद्रित करण्याचा सल्ला दिला व त्यासाठी लागेल ती आर्थिक मदत करण्याची तयारीसुद्धा दाखवली. त्यांच्या मित्राच्या मदतीमुळे शिवदीप यांना खूपच मोठी मदत झाली. एक वर्ष ते संभाजी काटे यांच्यासोबत ठाण्याच्या वृंदावन सोसायटीतच राहिले. त्यानंतर त्यांनी एस I सीमध्ये प्रवेश घेतला. एस I सीमधील प्रवेश हा त्यांच्या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाच्या तयारीच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा काळ होता. विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे असल्यामुळे याच काळात त्यांनी जीव तोडून अभ्यास करत यू पी एस सीची परीक्षा दिली. शिवदीप यांच्या मेहनतीचे चीज झाले आणि दोन हजार चारमध्ये त्यांची इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसमध्ये निवड झाली. त्या विभागात त्यांनी चार वर्षे काढली, ज्यामुळे त्यांना त्यांच्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख झाली. त्या विभागात निवड होण्यासाठी त्यांना आणखी दोन वर्षे वाट पाहावी लागली. दोन हजार सहामध्ये त्यांची I P एससाठी निवड झाली. दोन हजार आठमध्ये त्यांची हैदराबादमध्ये ट्रेनिंगला सुरुवात झाली. दोन हजार दहामध्ये ते आपल्या पदावर रुजू झाले आणि त्यांची पहिली पोस्ट होती बिहारमध्ये. शिवदीप यांच्या पोस्टिंगची गोष्ट देखील त्यांच्या कामासारखीच विलक्षण आहे. त्यावर्षी आठ जणांची बिहारमध्ये I P S म्हणून निवड झाली होती. कामावर रुजू होण्याआधी त्या सर्वांना कोणती जागा पोस्टिंगसाठी हवी आहे हे सर्वांना विचारण्यात आलं. सर्वांनी आपापल्या सोयीची शहरं निवडली. मात्र शिवदीप यांनी तिथून आपल्या वेगळेपणाची चुणूक दाखवायला सुरुवात केली. त्यांनी बेधडकपणे म्हटलं की मला कुठलंही शहर द्या, मला चालेल. आणि त्यांना मिळालं मुंगेर जिल्हा. आपण जर इंटरनेटवर मुंगेर जिल्ह्याची माहितीसाठी सर्च केलं तर आपल्याला पहिली माहिती मिळेल की मुंगेर हा जिल्हा बेकायदेशीर शस्त्रनिर्मितीसाठी बदनाम होता आणि हे शस्त्र म्हणजे केवळ चाकू किंवा तलवार नव्हे तर बंदूक, पिस्तूल, कट्टे हे होतं. शिवदीप यांची मुंगेरला जॉईन होण्याची ऑर्डर घेतली आणि लगेच मुंगेरकडे रवाना झाले. गाडीमध्ये त्यांच्या ड्रायव्हरने त्यांना प्रेमळ सल्ला दिला की साहेब, तुम्ही मुंगेर निवडून खूप मोठी चूक केली आहे. पोलिसांसाठी ती जागा नरकासमान आहे. आपली ट्रेनिंग पूर्ण करून शक्य तेवढ्या लवकर बाहेर तिथून पडा. त्या दिवशी मुंगेरकडे जाताना गाडीतील प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अनिश्चिततेची भीती दिसत होती.
शिवदीप हे एकटेच असे होते ज्यांच्या चेहऱ्यावरचे भाव स्थिर होते. दुसऱ्या दिवशी त्यांनी मुंगेरच्या रस्त्यावर जे पाहिलं ते याआधी त्यांनी फक्त हिंदी सिनेमातूनच पाहिलं होतं. वास्तवात असं काही असू शकतं हे मुंगेरच्या त्या बाजारातच शिवदीप यांना कळालं. त्या बाजारात ज्या वस्तू विक्रीसाठी मांडल्या होत्या त्या वस्तू म्हणजे गावठी कट्ट्यापासून ते ए के छप्पन पर्यंतची सर्व हत्यारं. मुंगेर या जिल्ह्यात त्यासाठी प्रसिद्धच आहे. जवळ हत्यार बाळगणं ही तर तिथली संस्कृतीच आहे. कुठलाही सण समारंभ तिथे बंदुकीच्या फैरी झाडल्याशिवाय पूर्ण होतच नाही. कायदा आणि सुव्यवस्था हे शब्द तिथे एका मोठ्या विनोदासारखेच वाटतात. देशात कुठेही न घडणारी ही अशक्यप्राय गोष्ट मुंगेरला घडायची. तिथल्या स्टोन व वाळू माफियांकडून पोलिसांवर गोळ्या चालवल्या जायच्या. शिवदीप मुंगेरला जॉईन होण्याच्या केवळ महिनाभर आधीच तिथल्या माफियांनी आठ पोलिसांना गोळ्या घातल्या होत्या. त्याआधीही दोन हजार पाचमध्ये मुंगेरचे तत्कालीन एस पी सुरेंद्र बाबू यांची हत्या करण्यात आली होती. मुंगेरच्या माफियांनी दोन डी एस पी तर कितीतरी ठाणेदारांना त्यांच्या बेसुमार नफा ओरबाडण्याच्या त्यांच्या धंद्यात व्यत्यय आणल्यामुळे ठार केल्याच्या बातम्या मुंगेरमध्ये जॉईन होणाऱ्या प्रत्येक पोलीस अधिकाऱ्याच्या मनात दहशत निर्माण करून जायची. पण शिवदीप या गोष्टीला अपवाद होते. दहशतीसमोर शरणागती पत्करणे हे तर शिवदीप यांच्यासाठी ग्वाही नव्हते. हीच गोष्ट ते I P एसची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यालाही सांगतात. ते सांगतात की केवळ एक नोकरी म्हणून I P S होऊ पाहणाऱ्या त्या दिशेला न गेलेलेच बरे. कारण ती केवळ एक नोकरी नसून एक खूप मोठी जबाबदारीच आहे. मनात हिंमत आहे अशीच माणसंही आहे. ज्याच्या मनगटात ताकद जबाबदारी पार पडू शकते. शिवदीप यांनी मुंगेरमधील स्टोन व वाळू माफियांच्या दहशतीला दहशतीनेच उत्तर द्यायचं ठरवलं. ते रोज बाहेर पडताना आपल्या जीपमध्ये न चुकता पाच ते सहा दंडुके घेऊन फिरत असत आणि बेकायदा काम करणाऱ्यांच्या हिमतीच्या सुद्धा. पण हे सर्व करताना त्यांनी सामान्य नागरिकांना कधीही वेठीस धरले नाही. उलट त्यांच्या मनातील माफियांविषयीची भीती घालवून पोलीस दलाविषयी त्यांच्या मनात विश्वास निर्माण केला. असे करताना त्यांना आपल्या सहकाऱ्यांना तयार करावे लागले. त्यांच्या धडक मोहिमेमुळे त्यांचे सहकारीसुद्धा त्यांना साथ देऊ लागले. शिवदीप लांडे हे मुंगेरला वेगवेगळ्या माफियांशी लढत असतानाच मुंबईतही एक वेगळी लढाई सुरू होती. त्यावेळी मनसेच्या बिहारी आणि उत्तर प्रदेशातील नागरिकांविरुद्धच्या लढाईला चांगलाच मीडिया कव्हरेज मिळत होता. मुंगेरमधील बेकायदा काम करणाऱ्यांनी याच गोष्टीचा फायदा घेत शिवदीप यांच्या विरोधात अफवा पसरवायला सुरुवात केली. राज ठाकरे मुंबईत बिहारींना मारतात आणि हा मराठी शिवदीप लांडे बिहारातच बिहारींना मारतो अशी अफवांना त्या काळात जोर पकडला होता. बिहारमधील मीडियासुद्धा या आगीत तेलच ओतत होते. पण प्रथमच असं घडत होतं की शिवदीप लांडे यांच्या बाबतीत तेथील जनता मीडियाच्या असल्या गोष्टीवर विश्वास ठेवत नव्हते. शिवदीप यांनी तेथील जनतेच्या मनात पोलिसांविषयी जो विश्वास निर्माण केला त्याचेच हे प्रतीक होते. त्या काळात शिवदीप यांनी वाळू माफिया, स्टोन माफिया, नक्षलवादी यांच्या विरोधात धडक मोहिमा राबवल्या.
जमालपुरातील धरारा परिसरात निवडणुकीसाठी मतदान न करणाऱ्यांची नक्षलवाद्यांनी धमकी दिली होती. पण शिवदीप यांनी सामान्य जनतेला सुरक्षेची ग्वाही देत मतदान करण्याचे आवाहन केले आणि त्यांच्या आवाहनाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. याचाच बदला म्हणून नक्षलवाद्यांनी शिवदीप यांची जीप घाटामध्येच ट्रकची धडक देऊन दरीमध्ये उलटवली होती. सुदैवाने शिवदीप यांना काही झालं नाही. शिवदीप यांच्या या धडाकेबाज कामाची माहिती बिहारची राजधानी पाटण्यापर्यंतही पोहोचली होती. बिहारचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री नितीश कुमार यांनी शिवदीप यांना पाटण्याचे सिटी एस पी म्हणून नियुक्त केले. मुंगेर सोडून पाटण्याला जाताना शिवदीप यांना मुंगेरमधून बाहेर पडण्यासाठीच सहा तास लागले. मुंगेरमधील हजारो नागरिक आपली कामं सोडून हातात फुलं, हार घेऊन रस्त्यावर जमले होते. त्या दिवशी मुंगेरमधील अनेकांचे डोळे पाणावले होते. शिवदीप यांच्या प्रामाणिक कामाचीच ती पावती होती. शिवदीप यांनी पाटण्यातही आपल्या कामाचा धडाका तसाच सुरू ठेवला. पाटण्यात तर त्यांनी रोड रोमियोंविरुद्ध अशी मोहीम उघडली की पाटण्यातील सामान्य जनता, विशेषतः मुली त्यांच्या फॅनच झाल्या. आपला फोन नंबर त्यांनी पाटण्यातील सर्व जनतेसाठी खुला ठेवला होता. कुठल्याही मुलीला कुणी मवाली रस्त्यात त्रास द्यायला लागला की ती मुलगी किंवा रस्त्यातील इतर कुणीही थेट शहराचे एस पी असलेले शिवदीप यांना फोन लावत आणि शिवदीप लांडे हे केवळ पाचच मिनिटात त्या ठिकाणी हजर होत. आणि मग नंतर सुरू व्हायची ती रोड रोमियोची धुलाई. काही क्षणातच थोड्याच वेळापूर्वी स्वतःला हिरो समजणारा तो मवाली त्या मुलीच्या पायावर डोके ठेवून तिची माफी मागत असायचा. सामान्य नागरिकांना त्रास देणारा मग तो कोणीही असो, शिवदीप यांनी कोणालाच सोडलं नाही. सर्वांनाच त्यांनी अक्षरशः फोडून काढलं. अगदी सत्तारूढ आमदाराच्या मुलाने एका गरीब रिक्षावाल्याला मारलं तेव्हा त्यांचा पाठलाग करून त्याला पकडून आणलं आणि त्या रिक्षावाल्याची माफी मागायला लावून भर रस्त्यावर त्याला फोडून काढलं. अशा मवाल्यांना पकडल्यानंतर त्यांना सोडवायला एखाद्या पुढाऱ्याचा फोन आलाच तर त्यांना थेट उत्तर असायचं, ना मैं फालतू में किसी की सुनता हूँ ना फालतूगिरी करता हूँ, शेर की तरह बैठा हूँ, आना हो तो आ जाओ. आजपर्यंत पोलिसांना आपल्या इशाऱ्यावर नाचवणाऱ्या पुढाऱ्यांसाठी ही नवीन गोष्ट होती. जी व्यक्ती त्यांना तोंडावर भडवा म्हणू शकते अशा व्यक्तीच्या भानगडीत कोण पडणार? पण हे सर्व करताना शिवदीप यांनी कधीही नैतिकता सोडली नाही. छेडछाड करणाऱ्या शेकडो मुलांना त्यांनी मारलं, त्यांना पोलीस स्टेशनमध्येही आणलं, पण कधीही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही. कारण त्यांना विश्वास होता की ही मुलं अजूनही सुधारू शकतात. पण एकदा त्यांच्यावर गुन्हेगार म्हणून ठपका बसला की त्यानंतर त्यांचं भविष्य राहतच नाही. म्हणून मग ते त्यांना चांगली समज देऊन सोडूनही द्यायचे. पाटण्यामध्ये शिवदीप यांनी रोड रोमियोंसोबतच नकली औषधांचे रॅकेट, सेक्स रॅकेट, अवैध ब्युटी पार्लर रॅकेट, अवैध सायबर रॅकेट अशा गुन्ह्यांना पायबंद केले. त्यामुळे पाटण्यातील जनतेचे ते हिरोज बनले. तरुण मुलं त्यांना एखाद्या हिरोसारखी स्वाक्षरी मागू लागले.
विविध कार्यक्रमात त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलावले. प्रथमच एका मराठी माणसाने बिहारी जनतेच्या मनात घर केलेले दिसत होते. म्हणूनच जेव्हा त्यांची पाटण्यावरून बदली झाली तेव्हा पाटण्यातील सर्व जनता रस्त्यावर उतरली होती. पाटण्यातील जनतेला त्यांचा हा प्रामाणिक व धडाकेबाज पोलीस मित्र पाटण्यातच हवा होता. पाटण्यानंतर शिवदीप यांची अरारिया या मुस्लिम बहुल दुर्गम आणि अत्यंत संवेदनशील भागात बदली झाली. तेथील स्थानिक जनतेत पोलिसांविषयी भयंकर रोष होता. जरा काही झाले की दगडफेक सुरू व्हायची. पण अरारियाचा अभ्यास केल्यानंतर शिवदीप यांच्या लक्षात आले की इथली मुख्य समस्या गुन्हेगारी नसून तिथले दारिद्र्य आहे. मग तिथे त्यांनी सामान्य जनतेमध्ये पोलिसांविषयी विश्वास निर्माण करत त्यांच्यासाठी राबवल्या जाणाऱ्या विविध सरकारी योजनांची अंमलबजावणी व्यवस्थित करण्यावर भर दिला. जनतेला विविध योजनांमार्फत मिळणारे पैसेमधील अधिकाराचं गहाळ करून टाकत. शिवदीप यांनी अशा अधिकाऱ्यांविरुद्ध एफ आय आर दाखल करायला सुरुवात केली. अतिरिक्त जिल्हाधिकारी, बी डी ओ, तहसीलदार यांच्यासह तीनशे अधिकाऱ्यांना अटक केली. अरेरियामध्ये यांना त्यांनी नवरा किंवा सासरकडून छळ होणाऱ्या बायकांसाठी खूप काम केलं. त्यांना बेकायदेशीरपणा बाबी समजून सांगत त्यांच्या हक्काविषयी त्यांना जागृत केलं. प्रसंगी आर्थिक मदतही केली. अशा महिलांच्या केसेसचा निकाल लवकरात लवकर लावण्यासाठी कोर्टाला विनंतीही केली. त्यांच्या या उपक्रमामुळे तिथली सामाजिक व्यवस्थाच बदलायला लागली. छोट्या छोट्या कारणांवरून एकमेकांना मारायला उठणाऱ्या लोकांमध्ये सामाजिक सद्भावना निर्माण केली. आपल्या कार्यातून त्यांनी दाखवून दिलं की प्रशासकीय अधिकाऱ्याने जर मनात आणलं तर छोट्या छोट्या गोष्टींद्वारे तो केवढा मोठा बदल घडवून आणू शकतो. म्हणून घरात शिवदीप लांडेंचा फोटो देवाच्या फोटोसारखी लावणारी अरेरियाची जनता त्यांची अरेरियामधून बदली झाल्याचे जाहीर होताच त्या निर्णयाविरुद्ध रस्त्यावर उतरली. अरारियामधून बदली झाल्यानंतर त्यांना राज्यपालांचा A C D A C D हे नवं पद मिळालं. शिवदीप हे एकमेव असे एस पी आहे ज्यांना हे पद मिळालेले आहे. त्रिपुराचे राज्यपाल असलेले डी वाय पाटील यांची बिहारच्या राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली होती. त्या काळात राजप राजभवन राज सरकार यांच्यामध्ये खूपच तणाव होता. हा तणाव कमी करण्यासाठी त्यांच्यासाठी आवश्यक असलेल्या गोष्टींवर दृढपणे अंमलबजावणी करण्यासाठी शिवदीप यांची स्पेशल ऑफिसर म्हणून नियुक्ती झाली. त्यावेळी सरकार आणि राजभवन यातील विशेष दुवा म्हणजे शिवदीप आणि तिथे शिवदीप यांनी आपली निष्पक्ष कामाने सर्वांचीच मनं जिंकली. शिवदीप हे एक पोलीस अधिकारी नात्याने प्रेमळ व फार दुर्मिळ मूळ प्रेमाचे मूळ आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वात दु द शरीर संवेदनशील, आपल्या मुलाशी तडजोड न करणारा आदर्शवादी माणूस दडलेला आहे. म्हणूनच लग्न करताना आपल्या भावी पत्नीसमोर त्यांनी एकच अट ठेवली. ती अट म्हणजे माहेरचं काहीही लग्नानंतर सोबत आणायचं नाही. मी जसा आहे तसं मला स्वीकारायचं, मला आपल्या कर्तव्यापासून विमुख करायचा प्रयत्न करायचा नाही. आणि खरंच एका श्रीमंत बापाची मुलगी सोबत काहीही न घेता कर्तव्यपरायण माणसाकडे आली. आजच्या जगात पैशाचा मोह टाळणे ही अशक्यप्राय गोष्ट समजली जाते. म्हणूनच कुठलीही वरकमाई न करणारा, उलट आपल्या पगारातील सत्तर टक्के रक्कम सामाजिक कार्यावर खर्च करणारा जगावेगळा पोलीस अधिकारी सर्व पोलिसांमध्ये वेगळा उठून दिसतो.
I P S होऊ पाहणाऱ्या सर्व तरुणांसाठी शिवदीप यांचे आयुष्य हा सर्वात मोठा अभ्यासक्रम आहे. त्यांचा जर तुम्हाला तुम्ही कसून अभ्यास केला तर I P S शिवदीप लांडे व प्राचार्य यजुर्वेंद्र महाजन कळेल की पुस्तक वाचून कदाचित एक पोलीस अधिकारी होता येईल, पण एक चांगला पोलीस अधिकारी होण्यासाठी लोकांच्या मनाचा जास्त अभ्यास आवश्यक आहे. शिवदीप भावी अधिकाऱ्यांना आणखी एक धडा देतात, ते म्हणजे तंदुरुस्तीचा. आपल्या इंजिनिअरिंगच्या काळात ते खूप क्रिकेट खेळायचे. ते रणजी ट्रॉफीसुद्धा खेळलेले आहेत. ते म्हणतात की एका पोलीस अधिकाऱ्याला रोज अनेक गुन्हेगारांना समोर जावे लागते. अशावेळी ते तंदुरुस्त असतानाच हे सर्व काही करू शकतात. त्यामुळे शा तंदुरुस्ती ही शारीरिक नव्हे तर मानसिकही असली पाहिजे. अनेक गुन्हेगारांना धडे शिकवणारे, पीडितांचा कैवार घेणारे एक कठोर पोलीस अधिकारी पण तेवढेच संवेदनशील माणूस असणारे शिवदीप वामन लांडे हे केवळ एक कर्तव्यपरायण पोलीस अधिकारी म्हणूनच नाही तर एक माणूस म्हणूनही तेवढेच ग्रेट आहे.